नमस्कार, Kappi's Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे काकडीचं थालीपीठ दाखवणार आहे. म्हणजे रेग्युलर काकडीचं थालीपीठ नाही, मी ते याआधी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी इथे साऊथ इंडियन काकडीचं थालीपीठ करणार आहे. हे बघा, मी सांबार केला. सांबार केल्यानंतर ही अर्धी काकडी उरली होती, त्या काकडीचं मी आता थालीपीठ करणार आहे. आपण काय करायचंय, ह्या काकडीचं साल काढायचं आणि आतून बिया काढून घ्यायच्या. आपण रेग्युलर काकडीच्या बिया नाही काढत, पण ह्या काकडीच्या बिया काढायच्या आहेत. हे असं साल काढून घ्यायचंय आपण काकडीचं सगळं. आणि आता साल काढून झालेलं आहे आणि ह्या सगळ्या बिया काढून घेणार आहे मी. आणि या सगळ्या बिया काढून ही काकडी आपण किसून घेणार आहोत. आणि आपण सा-, मी साध्या काकडीचं थालीपीठ करते, ते तांदळाच्या पिठात करते. आज मी हे ज्वारीच्या पिठात करणार आहे थालीपीठ. खूप सुंदर लागतं थालीपीठ, तुम्ही बघा एकदा करून. हे सगळं अशा बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आणि बिया काढून झाल्यानंतर मी हे किसणीवर किसून घेणार आहे. एवढी काकडी घेतल्यानंतर दोन ते तीन जणांना थालीपीठ छान पुरतं. तिघांसाठी मी ज्या ज्या रेसिपी आतापर्यंत केलेल्या आहेत त्या रेसिपी सगळ्या तीन माणसांसाठी सफिशियंट असतात, भरपूर असतात त्या तीन माणसांसाठी. मी काकडी किसून घेते. बघा, ही अशी काकडी किसून होते. या काकडीमध्ये सुद्धा पाणी भरपूर आहे, आपण ते पाणी काढून टाकायचे आहे नंतर. हे बघा, ते काकडी किसून झालेली आहे. आणि आता मी काय करणार आहे, चाळणीत ठेवून त्याचं पाणी काढून घेणार आहे. आधी मी कुस्करून घेते काकडी ती. चाळणीवर आपण अशीच काकडी कुस्करून घेणार आहे, म्हणजे त्याच्यात जे असेल, जेवढं असेल तेवढं पाणी निघून जाईल. आणि ते प-, आपण पाणी टाकून नाही द्यायचे, ते पाणी ठेवून द्यायचे, म्हणजे आपल्याला नंतर पिठामध्ये कमी पडलं तर आपण त्यामध्ये घालणार आहोत. आणि आता इथे काकडी कुस्करून झाली आहे, त्याच्यातलं पाणी काढून झालेलं आहे. ती काकडी मी कढईमध्ये घालून घेते आणि त्यामध्ये आता सगळे मसाले टाकून घ्यायचे. इथे धणे जिरे पावडर घातली आहे दीड चमचा, हळद अर्धा चमचा घातलेली आहे, लाल तिखट एक टीस्पून घातलेलं आहे, शिवाय मिरच्या सुद्धा घातल्या आहेत बारीक चिरलेल्या, उभ्या चिरून बारीक चिरल्यात. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घालते. कोथिंबीर छानशी अशी भरपूर घालायची कोथिंबीर. त्यानंतर चवीनुसार मीठ घालते. मीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये मी आता ज्वारीचं पीठ घेते. मी इथे सध्या एक कप घेतलंय. आधी आपण ते मळून बघूया, काकडीमध्ये किती पीठ राहतं त्याप्रमाणे आपण मळून घ्यायचंय. पण काकडीला पाणी सुटत जातं.
हे बघा, इथे मी एक कप पीठ घेतलंय. याला अजून मला पीठ लागणार आहे. मी इथे अजून अर्धा कप घेतलंय ते पीठ आणि ते पीठ आता घालून छान मळून घेणार आहे. हे पीठ मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण साधं थालीपीठला कसं पीठ मळतो तसंच मळायचं आहे. ह्याआधी मी माझ्या चॅनलवरती ज्वारीच्या पिठाचा थालीपीठाचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आता ह्यामध्ये मी कसुरी मेथी सुद्धा घालते. ही मेथी मी घरी बनवलेली आहे आणि ती मेथी घालून पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि अजून अर्धा कप त्यामध्ये पीठ लागणार आहे, म्हणजे एकूण दोन कप पीठ लागलं आपल्याला. हे पीठ व्यवस्थित आपण छान मळून घ्यायचं आहे आणि थोडं आपल्याला पाणी लागणार आहे, तर आपण जी काकडी पिळलेलं जे पाणी होतं ते पाणी आपण घेणार आहोत आणि त्या पाण्यानेच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. इथे माझा कांदा घालायचा राहिला. सगळ्यात आधी मी चिरून ठेवला होता कांदा, दोन मोठे कांदे बारीक चिरून ठेवले ते ते कांदा ते कांदे घालायचे त्यामध्ये, काही हरकत नाही, आपण नंतर घातला तरी अजून पीठ मळायचे आपल्याला, त्या प्रमाणात आता मळून घेऊया पीठ. हे बघा, इथे पीठ मळून झालेलं आहे, कांदा छान मिक्स झालेला आहे त्या पिठामध्ये. आता हे पीठ थोडंसं रेस्ट करायला ठेवून घेऊया झाकून. हे पहा, पाच दहा मिनिटांनी मी आता थालीपीठ करायला घेणार आहे. रेग्युलर थालीपीठ सारखं हे फडकं त्यावरती घालायचंय. हे कोरच असतं माझं फडकं, प्रत्येक वेळेला मी नवीन घेते फडकं, किंवा तुमच्याकडे रुमाल असेल तर रुमाल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि छान असं गोळा वळून घ्यायचा आहे, त्याला कुठे भेग पडता नाही. आणि फडक्यावरती पाणी टाकून असं थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचंय. साधं ज्वारीचं थालीपीठ जसं थापतो त्याचप्रमाणे थापायचंय आणि असं उचलून आपण तव्यामध्ये टाकून द्यायचंय. आणि तव्यात टाकल्यानंतर वरून तेल घालून घ्यायचे, साईडनी तेल घालायचे, वरून सुद्धा तेल घालायचे. आपण जे होल पाडतो त्या होलमध्ये तेल घालण्यासाठी आपण होल पाडतोय, त्याच्यावरती एक पाच मिनिटांसाठी झाकण घालून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. काकडी किसलेली इथे दिसतीये वरती. थालीपीठाचा खूप सुंदर सुगंध येतोय, मस्त सुगंध येतोय. थालीपीठाला मात्र तेल भरपूर लागतं, व्यवस्थित तेल घातल्याशिवाय थालीपीठ भाजलं जात नाही, चांगली टेस्ट येत नाही थालीपीठाला. आणि थालीपीठ टाकायच्या आधी मी तव्याला तेल लावून घेतलं होतं. इथे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. मी टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहे. पहा, काय मस्त झालंय थालीपीठ, सुंदर झालं, खमंग वास येतोय थालीपीठाचा, छान खमंग वास येतोय. आता इथे मी दुसरं थालीपीठ टाकते, हे सुद्धा असंच व्यवस्थित भाजून घ्यायचंय.
छानपैकी असं दोन्ही बाजूनी थालीपीठ खरपूस असं भाजून घ्यायचंय. इथे आपलं थालीपीठ तयार झाले. साऊथ इंडियन काकडीचं थालीपीठ दह्याबरोबर सर्व करते. दह्यावरती थोडंसं लाल तिखट घालतीये आणि आता हे काकडीचं थालीपीठ सर्व करते. चला तर मग साऊथ इंडियन काकडीचं थालीपीठ तुम्हाला आवडलं असेल, त्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या चॅनलवर अशाच नवनवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीज असतात, त्या पाहायला विसरू नका. धन्यवाद.